मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांच्या टीमची बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. काम करण्यासाठी आता मुख्यमंत्री यांनी नव्या टीमच्या बांधणीला सुरुवात केली आहे. यामध्ये अश्विनी भिडे यांचं नाव आहे. मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव म्हणून अश्विनी भिडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मेट्रोचं जाळं मुंबईत पसरवण्यासाठी अश्विनी भिडे यांनी मोठं काम केलेलं आहे आणि त्यानंतर आता त्यांची नियुक्ती ही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या टीममध्ये करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती पाहूयात. तर अश्विनी भिडे यांची कारकीर्द पाहूयात. अश्विनी भिडे एकोणीसशे पंच्याण्णवच्या महाराष्ट्र कॅडरच्या I A S अधिकारी आहेत. युपीएससी परीक्षेत देशभरातील मुलींमधून पहिला क्रमांक त्यांनी पटकावला होता. फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार पंधरामध्ये मुंबई मेट्रो तीनची धुरा अश्विनी भिडे यांच्याकडे होती. मेट्रो वुमन म्हणून ओळख असलेल्या अश्विनी भिडे आरेमधील झाडं कारशेडसाठी तोडल्यानंतर चर्चेमध्ये आल्या होत्या. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेताच त्यांची बदली केली होती. शिवसेना आणि अश्विनी भिडे यांच्यात आरे कारशेडच्या मुद्द्यावरून मतभेद झाले होते. मविआ सरकारनं जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्यांची बदली केली होती. मे दोन हजार वीस मध्ये भिडेंची मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती.